जलदुर्ग म्हटलं तर पटकन नजरेसमोर येतो तो म्हणजे जंजिऱ्याचा किल्ला. अभेद्य जंजिऱ्याला हरवणं अशक्य मानलं जायचं, म्हणूनच त्या सिद्धीला आणि जंजिऱ्याला वचक बसवण्यासाठी महाराजांनी पद्मदुर्ग उभारला. पुढे पद्मदुर्गाच्या मदतीने संभाजी महाराज जंजिरा जिंकण्याच्या खूप जवळ आले होते, पण औरंगजेबाच्या स्वराज्यावरील आक्रमणामुळे ही मोहीम अर्धवटच राहिली आणि जंजिरा आजपर्यंत अभेद्य ठरला. किल्ल्याची तटबंदी वरून पाहिली तर अगदी कमळाच्या पाकळ्यांप्रमाणे दिसते, म्हणूनच या किल्ल्याला पद्मदुर्ग हे नाव देण्यात आले असावे. किल्ल्याच्या समोरच्या भागात जी तटबंदी दिसते त्याला पडकोट म्हणतात. याचा उपयोग शत्रूला थांबवण्यासाठी आणि समुद्रावर नियंत्रण ठेवण्यासाठी होत असे. पद्मदुर्गाच्या बुरुजावर एक अशी वास्तू आहे जी थेट जंजिऱ्यावर किंवा जमिनीवर जाणाऱ्या भुयारी मार्गाची एक सुरुवात असू शकते. ही गोष्ट लोककथांमध्ये आजही खूप प्रसिद्ध आहे, ज्यामुळे पद्मदुर्ग खूप रहस्यमय वाटतो, पण आजपर्यंत याचा कोणताही ठोस पुरावा सापडलेला नाहीये. आज पद्मदुर्ग एक ऐतिहासिक ठेवा आहे, पण दुर्दैवाने या किल्ल्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. त्यामुळे देखभालीचा अभाव स्पष्ट दिसतो. पण प्रश्न असा आहे की इतकं महत्वाचं ठिकाण अजूनही दुर्लक्षित का? आपला इतिहास जपायचा असेल तर अशा किल्ल्यांकडे सरकार आणि आपणही लक्ष दिलं पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा.